हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन भरपूर दिवस झालेले आहेत, अजूनपर्यंत मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट काय आलेली नाही. भरपूर विद्यार्थी कमेंट्स करून विचारत आहेत की सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येईल. तर बघा मित्रांनो, आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॉईंट्स कव्हर करणार आहोत की तुमचा कट ऑफ किती लागू शकतो, त्यानंतर आचारसंहितेचा या भरतीवरती काय परिणाम होईल का, याच्याविषयी सुद्धा मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट शेअर करणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो ती मार्च एंडिंग पर्यंत तुम्हाला पाहायला मिळू शकते. म्हणजेच येत्या आज तारीख आहे मित्रांनो 27 मार्च, म्हणजे 31 मार्च पर्यंत मित्रांनो तुमची आन्सर की येण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत, कारण की आता भरपूर फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन भरपूर दिवस झालेले आहेत, त्यामुळे त्यांना आन्सर की लवकरात लवकर जाहीर करावी लागणार आहे. तर बघा, आचारसंहितामुळे सेकंड रिस्पॉन्स शीट लांबणीवर पडली आहे का? तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिल्हा न्यायालय भरती 2023-24 या परीक्षेची सेकंड रिस्पॉन्स शीट यायची राहिलेली आहे. तर या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट लागण्याच्या अगोदरच मित्रांनो आचारसंहिता ही लागलेली आहे. तर आचारसंहितेचा या भरतीवर काही परिणाम होईल का, होणार आहे का, तसेच आचारसंहितेमुळे ही भरती लांबवण्यात आली आहे का, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीचे पेपर हे झालेले आहेत. त्यानंतर तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन सुद्धा बरेच दिवस उरलेले आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो आता तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट ही येणार आहे. तर ही सेकंड रिस्पॉन्स शीट लांबलेली आहे का, तर यामुळे काय झाले आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना शंका आहे की आचारसंहितेमुळे जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा नॉर्मलायझेशन लांबणार आहे का. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आचारसंहिता आणि जिल्हा न्यायालय भरतीचा काही एक संबंध नाहीये. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मित्रांनो की जिल्हा न्यायालय भरती यावर आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा परिणाम हा पडणार नाही. त्यामुळे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट ही लवकरच येऊ शकते. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो जर जिल्हा न्यायालय भरतीवर आचारसंहितेचा काही परिणाम झाला असता तर या ठिकाणी हायकोर्ट ऑफ बॉम्बे तर्फे एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणून मित्रांनो आचारसंहितेचा जर हायकोर्ट ऑफ बॉम्बे हायकोर्टाची नोटिफिकेशन ही पडत असेल तर या ठिकाणी आपली जिल्हा न्यायालय भरतीची लिपिक व हमाल या पदांची प्रक्रिया लवकरच सुरळीतपणे पार पडणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट ही लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध केली जाणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा राहिलेला आहे की असं तुम्हाला आता मित्रांनो तुमचा डाऊट क्लिअर झालेला आहे की आचारसंहितेचा या भरतीवरती काहीही परिणाम होणार नाही. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचा कट ऑफ किंवा मेरिट कितीपर्यंत जाऊ शकतो. तर बघा, 15 ते 17 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. तसेच काही विद्यार्थ्यांना 20 किंवा 22 मार्क सुद्धा आहेत. 20 किंवा 22 ते 26 पर्यंत मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 17% आहे या प्रमाणामध्ये आहे. आपण अंदाजित कट ऑफ काढला आहे. 15 ते 17 गुण असणारे विद्यार्थी या ठिकाणी सेफ असू शकतात.
शिपाई हमाल पदासाठी ज्या विद्यार्थ्यांना 15 ते 17 मार्क आहेत त्यांचे नॉर्मलायझेशनमध्ये 2 ते 4 मार्क वाढून ते 20 मार्कपर्यंत जाऊ शकतात. एक अंदाजित कट ऑफ म्हणून एक 18 ते 20 पर्यंत तुमचा कट ऑफ लागू शकतो शिपाई या पदासाठी. लिपिक या पदासाठी 22 आणि 23 मार्कवाले विद्यार्थी सर्वात जास्त आहेत. त्याचप्रमाणे लिपिक या पदासाठी नॉर्मलायझेशन होऊन ते 3 ते 4 मार्क वाढू शकतात. हार्डशिपवाल्या विद्यार्थ्यांचे मार्क वाढतील. नॉर्मलायझेशनमध्ये 3 ते 4 मार्क वाढून कट ऑफ हा 26-27 मार्कपर्यंत जाऊ शकतो. हा एक अंदाजित कट ऑफ आहे. नॉर्मलायझेशनमध्ये 3 ते 4 मार्क वाढू शकतात. शिपाई हमालचा जर आपण अंदाजित कट ऑफ बघितला तर 18 ते 20 मार्कपर्यंत जाऊ शकतो आणि लिपिक या पदाचा जर अंदाजित कट ऑफ बघितला तर 26 ते 27 मार्कापर्यंत लागू शकतो. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि सेकंड रिस्पॉन्स शीट ही मित्रांनो मार्च एंडिंगपर्यंत तुम्हाला पाहायला मिळेल, कारण की आता फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन भरपूर दिवस झालेले आहेत, त्यामुळे त्यांना सेकंड रिस्पॉन्स शीट लवकरात लवकर जाहीर करावी लागणार आहे.